कृष्णा नदीची पाण्याची आयर्विन पुलाच्या पाण्याची पातळी जी आहे ती 33 वर येऊन ठेपलेली आहे. या ठिकाणी अनेक बघ्यांची वरच्या पाहतोय. अनेक जणांना पुरात पोहायचा जो मोह आहे तो टाळता येत नाही, हुल्लडबाजी होते. प्रशासनामार्फत या ठिकाणी पोलीस यंत्रणा सज्ज आहे, परंतु पोलिसांना चकवा देऊन देखील अनेक जण या पुराच्या पाण्यात उड्या मारतात, आपल्या जीवाशी खेळतात. तर तिचा जागर न्यूजच्या मार्फत सावधानतेचा इशारा आहे तरुणांना की कोणीही पुराच्या पाण्यात उड्या मारू नका, पाण्याची पातळी वाढेल तसा हा हुल्लडबाजपणा होतोय, याच्यावरती प्रशासनामार्फत योग्य ती कारवाई केली जाणार आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, पुराच्या पाण्यात उड्या मारायचा मोह टाळा, काही होऊ शकतं, पाण्याचा अंदाज सांगता येत नाही, अलमट्टीवरून विसर्ग वाढू शकतो, बाकी इतर अनेक नद्यांचं पाणी वाढू शकतं, त्यामुळे आपल्या जीवाशी खेळू नका, प्रशासनाच्या कारवाईला सामोरे जाऊ नका, अशी तिचा जागर न्यूज परिवारातर्फे आपणास खास खास विनंती. नमस्कार.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.